पाल तालुका रावेर येथील वनक्षेत्रात शनिवारी रात्री साडे अकराच्या सुमारास यावल वन विभागाच्या कर्मचारी गस्त घालत असताना बिबट्याचे दर्शन घडले. तर आठ दहा दिवसापूर्वी याच परिसरात पट्टेदार वाघाचेही दर्शन घडल्याचे सांगण्यात आले. यावरून चोपडा ते पाल दरम्यान असलेल्या जंगलात अनेक बिबटे, अस्वल आदी प्राणी असल्याचे सिद्ध होते, अशी माहिती यावल वन विभागाचे उपवन संरक्षक जमीर एम शेख यांनी दिली. जंगलात वन विभागातर्फे दररोज पेट्रोलिंग होते. त्याच दरम्यान बिबट्या दबा धरून बसलेला होता. त्याचा फोटो मोठ्या शिताफीने अंधारात काढण्यात आला. नंतर बिबट्या निघून गेल्यानंतर पुन्हा पेट्रोलिंग सुरू करण्यात आली. यावल वन विभागातील चोपडा वनक्षेत्रापासून ते रावेर वनक्षेत्रामधील ठिकठिकाणी जंगल भागात प्राणी गणनेसाठी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात संपूर्ण रात्र जंगलातील थरार अनुभवण्याची संधी वन्यजीव प्रेमींना मिळाली. यासाठी विविध त्रेचाळीस ठिकाणी मचान तयार केले आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, रेल्वेचे डी आर एम इति पांडे या मोहिमेत सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Jalgaon.